धनतेरस आहे, मला अभिमान आहे की धनतेरस असूनही, दिवाळीचा पहिला दिवस असूनही आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आमच्या बहिणी, आमचे भाऊ या ठिकाणी हजर झाले. खरं तर मी एवढंच सांगेल, पुढच्या वीस दिवसामध्ये आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये, आपल्या नगरपालिकेमध्ये, आपल्या वार्डामध्ये, आपल्या बूथवर खऱ्या अर्थाने एक एक मताची त्या ठिकाणी जोडणी करा. जे आपल्या विरुद्ध मत आहेत, जे आपल्या विरुद्ध घर आहेत, त्यांनाही समजवा. ही निवडणूक काही चंद्रशेखर बावनकुळेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक काही सुलेखाताई किंवा टेकचंद सावरकरच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये अडीच कोटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढचे पाच वर्ष सुरू राहिली पाहिजे याकरता निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये जर महायुतीचं सरकार आलं तर पुढचे पाच वर्ष अडीच कोटी बहिणींना अठरा हजार रुपये वर्षाचे मिळणार आहे आणि अठरा हजार रुपये वर्षाचे दोन बहिणींना एका घरात मध्ये छत्तीस हजार रुपये वर्षाचे मिळणार आहे. पुढचे पाच वर्ष मिळणार आहे. मोदी सरकार साडेसहा कोटी लोकांना अन्न देणार आहे आणि शेतकऱ्यांना तर पुढचे पाच वर्ष शून्य इलेक्ट्रिक बिलचं आपण वीज देणार आहोत. या महाराष्ट्रातल्या या महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस लक्ष शेतकऱ्यांना दिवसाने वीज देण्याचा निर्णय आपण घेणार आहोत आणि शेतकऱ्यांना मजबूत करण्याचा निर्णय आपण घेणार आहोत. खऱ्या अर्थाने ही निवडणूक चौदा कोटी जनतेच्या विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक महाराष्ट्राला जग देशातलं क्रमांक एक राज्य करण्याची निवडणूक आहे. बंधूंनो, या निवडणुकीमध्ये एक जरी चूक केली तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्या ठिकाणी शरद पवार आणि उद्धव ठाकरे काय म्हटलं काँग्रेसवाल्यांनी, सुनील केदारांनी काय म्हटलं, सुनील केदारांनी एबीपी माझामध्ये म्हटलं, आता ते खोटं बोलतात आहे, एबीपी माझामध्ये म्हटलं की आमचं सरकार आल्यावर आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करू. काँग्रेस पार्टीने असं म्हटलंय. पंजाला मत देणं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करणे. काँग्रेसच्या अनिल पल्लीवारनी कोर्टात केस टाकली, हायकोर्टमध्ये केस टाकली. सांगा सुनील केदार का अनिल वडपल्लीवार तुमचा मित्र नाही, तुमचा घरगुती मित्र नाही आहे. अनिल वडपल्लीवारला केस कुणी करायला सांगितली? तुम्हीच करायला सांगितली आहे. आणि उद्धव ठाकरे काय बोलले? उद्धव ठाकरे तर म्हणाले की आमचं सरकार आल्यावर आम्ही सर्वच योजना बंद करू, सर्वच योजना बंद करू. आणि आता बघा तिन्ही पार्ट्या कशा आहे? काँग्रेस नाना पटोले काँग्रेस पार्टी, उद्धव ठाकरे उबाठा आणि तिसरी शरद पवारची पार्टी. या तीनही पार्ट्या नाईन्टी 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 आहे.
अरे नाईन्टी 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 म्हटलं मी. नाना पटोलेजी नाईन्टी, शरद पवारजी नाईन्टी, उद्धव ठाकरेजी नाईन्टी. आता नाईन्टी मध्ये नाईन्टी मध्ये काँग्रेसचा नेता म्हणतो नाईन्टी, नाईन्टी मध्ये रात्री सुनील केदारचा त्या ठिकाणी काँग्रेसचा नेता म्हणतो आहे आम्ही मुख्यमंत्री LadkiBahinYojana बंद करू, त्याला समजत नाही आहे. वडेट्टीवार नाईन्टी मध्ये नाईन्टी सीट आहे, म्हणजे काही बाकीचं नाही म्हणून नाईन्टी सीट जाहीर केलंय त्यांनी. आता वडेट्टीवार म्हटले काल आम्हाला योजना परवडणारी नाही आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काँग्रेसवाले म्हणते आम्हाला परवडणार नाही, पण आम्हाला का परवडणार आहे? आमचं सरकार, मोदीजीचं सरकार आमच्या पाठीशी आहे. पुढचे पाच वर्ष पुढचे पाच वर्ष दिल्लीमध्ये प्रधानमंत्री मोदीजी आहे. अरे लाख दोन लाख कोटी रुपये कमी गेले तर आमचे देवेंद्रजी एकनाथजी जातील आणि मोदीजीकडनं एक दोन लाख कोटी रुपये घेऊन येतील, पण माझ्या मुख्यमंत्री माझी LadkiBahinYojana चालू केल्याशिवाय राहणार नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.